स्वामिनी क्रिएशनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. कोजागिरी पौर्णिमा झाली. कोजागिरी पौर्णिमा झाली की सगळ्यांना वेड लागतं ते दिवाळीचं. आणि दिवाळी म्हटलं की सगळ्यांची मजा असते, आपली खूप धावपळ होते म्हणजे स्त्रियांची. सगळं व्हायचं असतं, दिवाळी बनवायची असते, दिवाळीत येणारे जाणारे पाहुणे, कार्यक्रम आणि या सगळ्यामध्ये आपली खूप चिडचिड होते. आता याचं योग्य नियोजन जर असेल तर चिडचिड होणार नाही आणि दिवाळीचा सण खूप छान सेलिब्रेट केला जाईल. तर याची आपण सिरीज घेऊन येत आहोत. तर नियोजन कसं असावं, त्यासाठी काय काय तयारी, पूर्वतयारी कशी करून ठेवायची यासाठी एक सिरीज घेऊन येत आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या सिरीजमधला हा दिवाळीची यादी करणार आहोत, जेणेकरून कोणताही पदार्थ बनवताना त्या पदार्थाला लागणारे इन्ग्रेडियंट्स आपल्याकडे असायला हवेत. एखादा पदार्थ बनवायला घेतला आहे आणि त्या पदार्थाला मेन जे लागतं तेच जर नसेल तर आपली जाम चिडचिड होते. तर यातला पदार्थ विसरू नये किंवा साधारण एक काय काय पदार्थ लागतात आणि त्याची एक लिस्ट कशी असावी याचं एक ढोबळ प्रमाण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर दिवाळी म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा येतं हे दिवाळीची पहिली आंघोळ. तर या पहिल्या आंघोळीसाठी काय काय लागतं, तर पहिल्यांदा लिहून घ्यायचं मोती साबण, उटणं, सुगंधित तेल, खोबरे तेल. हे झालं दिवाळीची पहिली आंघोळीसाठी. आता पहिली आंघोळ झाली की दुसरं असतं देवपूजा. तर दिवाळीसाठी देवपूजेला काय काय लागतं, तर पितंबरी, अगरबत्ती, काडीपेटी. अगरबत्ती आणि काडीपेटी एका पाठोपाठ लिहायचं, म्हणजे अगरबत्ती आहे आणि काडीपेटीच नाही असं नको व्हायला. तर अगरबत्ती आणि काडीपेटी, धूप, कापूर, हळद कुंकू आणि रांगोळी. आता रांगोळीमध्ये काय करायचं, आपण सणवार असतात, खूप साऱ्या रांगोळ्या वेगवेगळ्या कलरच्याही वापरतो. तर आपण कोणते कलर वापरणार आहोत किंवा आपल्याला ते किती लागणार आहे, किती प्रमाणात लागणार आहे, हे सगळ्याचं नियोजन करायचं आणि त्या पद्धतीनं लिहून काढायचं. आता येतात दिवाळीचे मेन पदार्थ. तर कोणते कोणते पदार्थ आपण बनवणार आहोत ना, यासाठी एक आपण दिवाळीचे कोणते कोणते पदार्थ बनवणार आहोत. दिवाळीचे खूप सारे पदार्थ जरी बनवत असतो ना, तरी काही ठराविक गोष्टी ह्या लागतातच. तर त्या ठराविक गोष्टी कोणत्या लागतात ना, ह्या आधी आपण लिहून काढूयात. तर यामध्ये येते साखर, बेसन पीठ, रवा, मैदा, तेल. आता साखर खूप सारे गोडाचे पदार्थ असतात, आपण साखर ही वापरत असतो, पण ती साखरेचं प्रमाण किती लिहायचं ते तुम्ही किती पदार्थ बनवणार आहात, कोणत्या पद्धतीने बनवणार आहात, त्याप्रमाणे साखर किती किलो आणायची हे तुम्ही लिहा. फक्त बेस काय काय लागतो याची मी ढोबळ यादी तुमच्यासमोर मांडते. आता झाले मेन पदार्थ. आता मेन पदार्थांना जोडीला छोटे छोटे छोट्या छोट्या प्रमाणात पण अतिशय महत्त्वाचे असणारे पदार्थही लागतात. तर त्यामध्ये येतात काजू, बदाम, पिस्ता, मनुके, खसखस, विलायची, तीळ, खोबरे, सोडा, तूप आणि वनस्पती तूप म्हणजे डालडा. आता ज्या मेन पदार्थ आहेत ना त्या मेन पदार्थांना जोडून हे पदार्थ लिहून काढायचे. म्हणजे काय होतं, आपण अनारसे बनवायला घेतले तर आपल्याकडे सगळं तयार आहे आणि मेन खसखसच नाही, असं नको व्हायला. त्यामुळे हे पदार्थ अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये लागत असले ना तरी खूप महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे हे लिहून काढायचे. आता त्यानंतर लिहायचं दिवाळीतला सगळ्यात चटपटीत असणारा पदार्थ म्हणजे चिवडा. आता तुम्ही चिवडा खूप प्रकारात खूप पद्धतीने बनवला जातो, खूप वेगवेगळ्या पद्धतीचा असतो. तर तुम्ही त्यामध्ये कोणत्या पद्धतीचा बनवणार आहात, जसं की लाह्या, दगडी पोहे, मका पोहे किंवा आपल्या पोह्यांचा, असे कोणत्या पद्धतीचा बनवणार आहात ना ते पहिल्यांदा लिहून काढायचं. म्हणजे आता मी चुरमुऱ्याचा बनवणार आहे तर चुरमुरे, पोहे आणि त्याच्यासाठी लागणारं डाळ, हे डाळही खूप महत्त्वाचं असतं, ते डाळ त्याच्याबरोबर लिहून काढायचं. आता नंतर येतात की मसाले. मसाले कोणते कोणते लिहायचे, कारण आपण जर दिवाळीचे पदार्थ बनवत असलो, दिवाळीची यादी बनवत असलो तरी दिवाळी व्यतिरिक्त अख्खा महिना आणि त्या महिन्याची यादी आपल्याला बनवायची आहे. तर त्या सगळ्या महिन्यासाठी किंवा दिवाळीसाठीही काय काय पदार्थ लागतात तर त्या पदार्थांची यादीही आता लिहून काढायची. मिरची पावडर, गरम मसाला, मटन मसाला, धने, जिरे, हळद, हिंग, ओवा, जिरे, मोहरी, धने, कांदा लसूण मसाला, बडीशेप, सुंठ, सांबार मसाला, पावभाजी मसाला आणि मिसळ मसाला, हे मसाले यामध्ये लिहायचे. आता ह्याचं कारण काय, कारण आपण खूप सारे पदार्थ, खूप सारे पाहुणे येतात जातात आणि आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. असं नको व्हायला की आपण मिसळ बनवायला घेतली आणि मिसळ मसालाच नाही आहे. तर याच्याबरोबरच लगेच लिहून काढायचं प्रीमिक्स, जसं की आपण गुलाबजामचं प्रीमिक्स वापरतो किंवा ढोकळ्याचं प्रीमिक्स वापरतो. जर तुम्ही वापरत असाल तर याच्याबरोबर त्याचं प्रीमिक्सही लिहून घ्यायचं. साधारण किराणा मालाच्या दुकानामध्ये दिवाळीमध्ये त्या गोष्टी अवेलेबल असतात आणि त्या तिथेच मिळून जातात, खूप जास्त फिरायला नाही लागत. किंवा आपल्याला असं वाटायचं की आपल्याला गुलाबजाम बनवायचे आणि प्रीमिक्सच नाही आहे, मग असं नको व्हायला, म्हणून इथेच प्रीमिक्सही लिहून काढायचं. नंतर येतात महिनाभर लागणाऱ्या डाळी. आता जरी दिवाळीची यादी असली तरीही संपूर्ण महिनाभर आपण काय असं नाही करत ना दिवाळीचे पदार्थ बनवले आणि मग पुन्हा दुसरी यादी आणि मग पुन्हा किराणा मालाच्या दुकानात जायचं, असं नाही होत. एकाच यादीमध्ये सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यामुळे तिथे लिहायचं डाळींमध्ये लिहायचं मुगाची डाळ, तुराची डाळ, मसुराची डाळ, उडीद डाळ, हरभरा डाळ, मटकी डाळ. यामध्ये जर तुम्हाला कोणत्या डाळी लागत नसतील किंवा जास्त असतील तर हे लिहिताना आहे ना आपल्या किचनमध्ये एक फेरफटका मारायचा की आपल्याकडे कोणत्या वस्तू आहेत, त्या किती प्रमाणात आणायला पाहिजेत किंवा नाही आणल्या तरीही चालतील किंवा आणणं आवश्यकच आहे. या गोष्टी आपण आपल्या किचनमध्ये जायचं, एकदा फेरफटका मारायचा म्हणजे आपल्याला समजतं. एकदा एक नजर डब्यांवरनं फिरवायची म्हणजे आपल्याला समजतं की आपल्याकडे काय आहे आणि काय नाही किंवा काय आणलं पाहिजे.
आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे पदार्थ असतात शेंगदाणे, साबुदाणा, भगर. आता भगर काही ठिकाणी वापरली जाते, काही ठिकाणी वापरली जात नाही किंवा आवडत नाही. महिन्याच्याही उपवास असतात, चतुर्थी असते, एकादस असते, काही तुमचे ठराविक धरलेले वार असतात, तर त्यासाठी ह्या गोष्टी लागतात. तर भगर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला तुमच्या घरात लागत असेल तर तुम्ही लिहा किंवा नाही लिहिली तरी चालेल. तर माझ्या घरात नाही लागत त्याच्यामुळे मी नाही लिहित, पण यादीत असावी किंवा काही काहींच्या घरात विसरून जाऊ नये म्हणून मी इथं लिहिलेली आहे. चहापत्ती, आता चहापत्तीचं प्रमाणही थोडंसं जास्त लिहायचं, कारण पाहुणे येतात जातात, चहा भरपूर वेळा होतो आणि महिन्याच्या यादीपेक्षा थोडासा जास्त प्रमाणात असावा म्हणून चहापत्ती. गूळ, आता गूळही महत्त्वाचा आहे, कारण अनारसे हे गुळापासून बनवले जातात आणि अनारसे बनवायला तांदूळ भिजत घातलेत आणि ऐन टायमाला असं नको व्हायला की गुळच नाही आहे. किंवा पोळ्याही केल्या जातात, आमच्याकडे पोळ्या केल्या जातात पाडव्याला किंवा लक्ष्मीपूजनाला, तर त्यासाठी गूळ लागतो, तर त्यामुळे गूळही लिहायचा. तांदूळ, मटकी आणि छोले, मूग आणि मीठ सगळ्यात महत्त्वाचं. आता हे झाले दिवाळीची मुख्य यादी की आपल्याला काय काय लागतं आणि महिनाभर लागणाऱ्या वस्तू. पण आपल्याला या व्यतिरिक्त ना रोजच्या वापरात, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या काही गोष्टी असतात, रोज लागतात त्या आपल्याला, तर त्याची यादी करायची, ती खूप महत्त्वाची असते. जसं की अंगाचा साबण, मोती साबण आपण लिहिलेला आहे, तो आणलेला आहे, पण मोती साबण संपल्याच्यानंतर संपूर्ण महिनाभर आपल्याला जो साबण लागतो तो साबण असणं फार गरजेचं आहे. नंतर भांड्याचा साबण, कपड्याचा साबण, भांड्याची घासणी, निरमा, हार्पिक, डेटॉल, कोलगेट आणि शॅम्पू. तुम्ही कोणता शॅम्पू वापरता आणि किती प्रमाणात वापरता तेही यामध्ये लिहून काढायचं. मी एक ढोबळ माहिती कशी असावी, यातला कोणताही पदार्थ विसरून जाऊ नये, व्यवस्थित नियोजन असावं. या जर गोष्टींमध्ये तुम्हाला जर कोणते पदार्थ ॲड करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता किंवा कोणते कमी करायचे असतील ते करू शकता. पण ही लिस्ट प्रामुख्याने लागते आणि ह्या लिस्टमधून तुम्हाला ते किती किलो आणायचं हे तुम्ही ठरवायचं. ही फक्त एक बेसिक यादी आहे आणि याच्या खालीच लिहून ठेवायचं पंती आणि आकाशकंदील. पंती आणि आकाशकंदील किराणा मालाच्या दुकानात जरी भेटत नसले तरी जे कोणी सामान आणायला जाईल किंवा जर तुम्ही स्वतः जाणार असाल तर बाहेर गेलाच आहात तर हातासरशी हेही काम होतं आणि आपल्या लक्षात राहतं की आपल्याला हे आणायचं आहे बाबा. मग आपण आजूबाजूच्या किंवा लक्षात ठेवून त्या गोष्टी घेऊन येतो आणि सोबतच सगळं सामान घरात आणलं जातं. अशी होती ही किराणा मालाची यादी. जर तुम्हाला यामध्ये कोणते पदार्थ कमी करायचे असतील किंवा वाढवायचे असतील किंवा कोणता पदार्थ माझ्याकडनं राहिला असेल तर तो खाली कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. उद्याच्या सिरीजमध्ये आपण.